नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Archana's Teaching Hub या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि चर्चेत असलेला विषय पाहणार आहोत. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना 2025 म्हणजेच PM Viksit Bharat Rozgar Yojana. ही योजना खास करून देशातील तरुणांना नोकरी मिळवून देण्यासाठी आणि रोजगार वाढविण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया या योजनेची संपूर्ण माहिती बघायला. या योजनेचा काय उद्देश आहे ते आपण अगोदर बघूयात. ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्ट 2025 रोजी लाल किल्ल्यावरून जाहीर केली. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे देशातील तरुणांना पहिली नोकरी मिळविण्यासाठी मदत करणे आणि पुढील 2 वर्षात 3.5 कोटी नवीन रोजगार निर्माण करणे हा आहे. या योजनेसाठी केंद्र सरकारने तब्बल 1 लाख कोटीचा निधी मंजूर केला आहे आणि ही योजना 1 ऑगस्ट 2025 पासून ते 31 जुलै 2027 पर्यंत लागू राहील. ही योजना दोन भागामध्ये विभागलेली आहे. पार्ट ए नवीन कर्मचाऱ्यांसाठी आणि पार्ट बी नियुक्त्यांसाठी. आपण अगोदर पार्ट ए बघूयात, कर्मचाऱ्यांसाठी काय लाभ आहे. तर ज्यांना पहिली नोकरी मिळत आहे त्यांना सरकारकडून 15,000पर्यंत आर्थिक मदत दिली जाईल. ही रक्कम दोन टप्प्यात मिळेल. पहिला टप्पा हा 6 महिन्यानंतरच्या सेवेनंतर असेल आणि दुसरा टप्पा हा 12 महिने पूर्ण झाल्यानंतर. पण लक्षात ठेवा, कर्मचाऱ्याचे वेतन हे 1 लाखापेक्षा जास्त नसावे आणि तो याआधी EPFOमध्ये काम केलेले नसावा. आता आपण पार्ट 2 बघूयात, नियुक्त्यांसाठी काय लाभ आहे. तर कंपन्यांना देखील सरकारकडून प्रोत्साहन मिळेल. प्रत्येक नवीन कर्मचाऱ्यांसाठी 3,000 प्रति महिना अनुदान 2 वर्षापर्यंत दिले जाईल. उत्पादन क्षेत्रातील कंपन्यांना हा लाभ 3 ते 4 वर्षापर्यंतही मिळू शकतो. याचा फायदा म्हणजे कंपन्या जास्त भरती करतील आणि तरुणांना अधिक रोजगाराच्या संधी मिळतील. या योजनेच्या काय पात्रता अटी आहेत त्या आपण बघूयात. नंबर 1, नोकरी 1 ऑगस्ट 2025 ते 31 जुलै 2027 दरम्यान सुरू झालेली असावी. कर्मचारी EPFOमध्ये नोंदणीकृत असावा. वेतन 1 लाखापेक्षा कमी असावे. कर्मचारी पूर्वी कधीही EPFO अंतर्गत नोकरीत नसावा. नियुक्त्या म्हणजेच EPFOमध्ये नोंदणीकृत असावी, नोंदणी केलेली असावी त्याने. या योजनेसाठी आपण अर्ज कसा करायचा ते आपण बघूयात.
म्हणजेच उमंग एक ॲप आहे, उमंगवर जाऊन स्वतः UAN number तयार करा. फेस ऑथेंटिकेशन वापरून नोंदणी पूर्ण करा. EPF कपात होणाऱ्या नोकरीत रुजू झाल्यावर ही योजना चालू होईल, लागू होईल तुम्हाला. नियुक्त्यांसाठी याची नोंदणी करण्यासाठी दोन वेबसाईट दिलेल्या आहेत, PMVBR आणि .ep5epfindia.gov.in या दोन वेबसाईट तुम्हाला दिलेल्या आहेत. नवीन कर्मचाऱ्यांची माहिती आणि EPF योगदान मासिक यामध्ये तुम्हाला सादर करावे लागेल. या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे आपण बघूयात. तुम्हाला आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड, बँक खाते, नोकरीपत्र म्हणजे तुम्ही जॉब लागलेले जे अपॉइंटमेंट लेटर असते ते तुम्हाला पाहिजे आणि EPF किंवा UAN तपशील तुमच्याकडे असावा. या योजनेचे काय फायदे आहेत ते आपण बघूयात. तरुणांना पहिली नोकरी मिळण्यास मदत या योजनेद्वारे होईल. कंपन्यांना अधिक लोकांना कामावर घेण्यासाठी प्रोत्साहन या योजनेद्वारेच दिले जाईल. उद्योग आणि रोजगार क्षेत्रात वाढ होईल. अर्थव्यवस्थेच्या विकासात थेट हातभार लागेल. मित्रांनो, प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना ही केवळ एक योजना नाही, तर भारताच्या तरुणांसाठी एक नवीन संधी आहे. यातून देशात रोजगार निर्माण होईल, आर्थिक वाढ होईल आणि विकसित भारत 2047 या स्वप्नाकडे आपण आणखी एक पाऊल टाकू. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका.